G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. बारामती येथील जगप्रसिद्ध चंदूकाका सराफ सुवर्णपेढीच्या वतीनं कर्जत शहरामध्ये प्रथमच सोन्या व हिऱ्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन आज अतिशय भव्य व दिमागदार पद्धतीने करण्यात आले. उद्घाटन समारंभ कर्जत शहराच्या नगराध्यक्षा सौ रोहिणी घुले यांच्या हस्ते पार पडले. यावेळी शहरातील उद्योजक शंकर शेठ नेवसे, दीपक शेठ शिंदे, रोटरी क्लबचे अध्यक्ष चंद्रकांत राऊत सर, नगरसेविका छाया शेलार, ज्योती शेळके, लंकाबाई खरात, सर्व सामाजिक संघटनेचे भाऊसाहेब रानमाळ तसेच प्रसाद शहा यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. हे प्रदर्शन कर्जत पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या नितीन तोरडमल यांच्या भव्य अशा हॉलमध्ये भरवण्यात आले आहे. या प्रदर्शनाचा कालावधी 16 ऑगस्ट ते 19 ऑगस्ट असा आहे. रोज सकाळी 10:30 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत हे दालन सुरू राहणार आहे. या प्रदर्शनात ग्राहकांसाठी आकर्षक दागिन्यांची विविधता तर आहेच, याशिवाय विशेष योजना, सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. यातील विशेष आकर्षण म्हणजे ग्राहकांसाठी ठेवण्यात आलेली लकी ड्रॉ, ज्यामध्ये विजेत्याला ज्युपिटर बाईक देखील मिळणार आहे. सोन्यांच्या हिऱ्यांच्या झगमगाट ग्राहकांना अप्रतिम अनुभव देणारे हे प्रदर्शन कर्जतकरांसाठी एक सुवर्ण संधी आहे. चला तर मग एक वेळ अवश्य अशा जगप्रसिद्ध असणाऱ्या चंदूकाका सराफ यांच्या कर्जत शहरातील भव्य अशा प्रदर्शनाला भेट देऊया. आणि या ठिकाणी आम्ही या प्रदर्शन केंद्रामध्ये काय काय ठेवण्यात आलेलं आहे आणि काय ऑफर आहे ग्राहकांसाठी याचं या ठिकाणी आढावा घेतला आहे.
तुमच्या घरच्यासारखं आम्हाला प्रत्येकाला वाटतं. एक आमचं मराठी भाषेत म्हणे वसरीचा काठ, तसा प्रकार तुमचा तयार होईल, तुमचं आमचं रिलेशन तयार होईल आणि अपडेटमध्ये आपण एकमेकावर व्यवसाय करू. मी एक व्यावसायिक आहे, तुम्ही व्यावसायिक आहे, आम्ही बरेच तुम्ही आता सगळे समाजसेवेतले, आमचे प्रसाद शेठ शाह असतील, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की सगळ्या गोष्टी आपण करायचं असेल तर एकमेकाला बरोबर राहायचे. सगळ्या व्यापारी संघटनाचा, सगळ्या समाजातील लोकांचा तुम्हाला फुल सपोर्ट व्यवसायासाठी राहील आणि व्यवसाय आपला वृद्धिंगत होईल. तर मी लवकरात लवकर तुमची वाट पाहतो आणि लवकरात लवकर तुम्ही दालन सुरू करावं अशी मनापासून इच्छा बाळगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जर पाहिलं तर ही सुवर्ण पिढी जवळपास आता 198 वर्ष पिढीला पूर्ण झाली आहेत. एक वेगळी परंपरा आहे. नेमकं काय आहे आमच्या प्रेक्षकांना त्याविषयी देखील उत्सुकता आहे.
ही आमची सुवर्णपिढी हे द्विशतकाकडे वाटचाल करत आहे. हे जे मूळ म्हणजे काय की 200 वर्षापूर्वी आमचे पूर्वज महाराष्ट्रामध्ये आले. त्यांनी बारामती येथे व्यवसाय सुरू केला. सर्वप्रथम भाईचंद यांनी ह्या व्यवसायाची सुवर्ण मिळत रोवली. त्यांचे मुलगा ज्योतिचंद हे ह्या व्यवसायात त्यांनी परत भर टाकलेली आहे, मोलाची भर टाकलेली आहे. घरोघरी जाऊन त्यांनी दागिन्यांची रिपेअर केले, विक्री केली. त्याच्यानंतर चंदूकाका सराफ म्हणजे माझे आजोबा स्थापन करून त्यांनी व्यवसाय चालू केला. परंतु व्यवसाय करत असताना सच्चेपणाची जी साथ आहे त्यांनी कधी सोडली नाही. आणि त्याचा परिणाम असा होता की त्यावेळेससुद्धा म्हणजे दिवाळीनंतर एक महिना ते दुकान बंद करून जायचे. आपले सर्व नातेवाईक किंवा मित्र कंपनी हे धर्मस्थळ म्हणजे तीर्थयात्रेला जात होते. तर त्या ठिकाणी एक महिना दुकान बंद असल्यानंतरसुद्धा ग्राहक थांबायचे, कारण हे त्यांनी तेवढा विश्वास निर्माण केला. म्हणजे जे आपण म्हणतो की शुद्धता, परंपरा, विश्वास, पारदर्शकता आणि नाविन्य ह्या पंचसूत्रीवर आधारित असलेली आणि ग्राहकांचा विश्वास संपादन केलेली व त्यायोगे ग्राहकांचा कमवलेला अढळ विश्वास आणि ग्राहकांची असणारे प्रेमाचे संबंध ह्या मूळ पायावर ही पिढी आधारित आहे. आणि म्हणजे दिवसेंदिवस ह्याची प्रगती होत आहे. ग्राहकांना ज्या काही आम्ही फॅसिलिटी आहे ते खूप आवडतात आणि चंदूकाका सराफ हे इतरांपेक्षा खूप वेगळी आहे, हे मला इथं आवर्जून सांगायचे वाटते.
नमस्कार. आज आपण सर्वजण चंदूकाका सराफ या सुवर्णपिढीच्या एक्झिबिशनसाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. या कार्यक्रमासाठी आणि ज्यांनी या ठिकाणी एक्झिबिशन घडवलेलं आहे असे किशोरदादा सराफ, तसेच माझ्या सहकारी नगरसेविका ज्योतिताई शेळके, छायाताई शेलार, तसेच लंकाताई खरात व मंगलताई तोरडमल, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित सर्व सामाजिक संघटनेचे सर्व शिलेदार, तसेच शिंदे सर असतील, नेवसे सर आणि तुम्ही सर्वच ज्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली असे तुम्ही सर्वजण. आज आपण चंदूकाका सराफ म्हटलं तर आपल्याला आठवण येते ती पुणे असेल आणि नगर, आणि आपण बारामतीच्या दुकानात जाऊन असं आपलं एखादं मंगल कार्य असेल, जसं लग्न असेल, साखरपुडा असेल, तर खरं सोनं खरेदी करायचं असतं आपल्याला, तर कुठे करायचं तर बारामतीला जाऊन, परंतु त्या ठिकाणी जायचं, त्यामुळे आपला वेळ आणि त्या ठिकाणी पैसा पण येण्या जाण्यात खर्च होत होता. आणि ही शेठला या ठिकाणी ही ओळख त्यांनी ओळखली आणि आपल्या कर्जतकरांसाठी आज या बँकेमध्ये चांगल्या प्रकारचे या ठिकाणी एक्झिबिशन त्यांनी भरवलेले आहे. यात त्यांनी सांगितलेलं की अनेक प्रकारच्या त्यात आपल्याला योजना असतील, त्यात टक्के त्यांनी डिस्काउंट बरेच टक्के दिलेले आहेत. त्याचबरोबर एक ज्युपिटर बाईक देखील लकी ड्रॉच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी आपल्या कर्जतकरांसाठी ठेवलेली आहे. आणि आपण बघतो की महिला म्हणलं की त्यांना साड्या आणि दागिने हे हवेहवेसेच वाटतात. आणि आज मी सरांना सांगू इच्छिते की आपल्या कर्जत शहरातील सर्वच महिला या ठिकाणी येऊन नक्कीच सोन्या असेल, हिऱ्याचे दागिने असेल ते खरेदी करतील. आणि तुम्ही रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर आणि कालच्या आपल्या 15 ऑगस्टच्या निमित्ताने या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. त्याबद्दल मी सर्वच नागरिकांच्या वतीने तुमचे आभार व्यक्त करते. आणि आत्ताच दादांनी सांगितलं की आपल्या कर्जत शहरामध्ये एक तुमचा दुकान हे पाहिजे, तर तुम्ही याचा देखील एक विचार करावा आणि आपल्या कर्जतसारख्या शहरामध्ये सोन्याचं भव्य असं दालन सुरू करावं. या ठिकाणी मला बोलवलं आणि माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते.
1 2 3 करून मग चालू करा. 1 2 3 स्टार्ट.
बरं, काय वाटतंय आज या ठिकाणी चंदूकाका सराफ यांनी कर्जतमध्ये भव्य असं प्रदर्शन भरवलंय, काय तुम्ही पाहिले प्रदर्शनाला भेट दिली?
आज खूप छान वाटलं. आज चंदूकाका सराफ आज आपल्या कर्जत नगरीमध्ये पहिल्यांदाच एक त्यांनी एक्झिबिशनचा प्रोग्राम जो घेतला, तर त्यामुळे त्यांना खूप मोठ्या प्रमाणात नक्की प्रतिसाद मिळेलच. आणि आमच्या वतीने आज आम्ही 1,11,111चा आज एक खरेदी डायमंडमध्ये खरेदी करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना एक प्रोत्साहन म्हणून आम्ही ही खरेदी केलेली आहे. आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या नेवसे कुटुंबियातर्फे व सद्गुरू उद्योग समूहातर्फे आमच्या खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम कर्जत हे शहर संत सद्गुरू गोदड महाराज यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं आहे. अशा या कर्जत शहरामध्ये चंदूकाका सराफ या जगप्रसिद्ध पिढीचं आम्ही सर्वप्रथम एक नागरिक म्हणून स्वागत करतो. आपण या ठिकाणी अतिशय चांगले उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे, तर नेमकं काय आहे हा हेतू, कशासाठी चंदूकाका सराफ या सुवर्ण दालनानं या आज कर्जतमध्ये आगमन झालेलं आहे?
सर्वप्रथम मला हे सांगायचं होतं की आमच्या वडिलांच्या शिकवणीनुसार ग्राहक तुमच्याकडे येतं तर तुम्ही ग्राहकाकडे पोचा, हा मूळ उद्दिष्ट होता. आणि बरेच दिवस आमचा कर्जत येथे भव्य प्रदर्शन करण्याचा मानस होता आणि त्यानिमित्ताने आज इथं आम्हाला तो योग आलेला आहे. त्यामध्ये आपण कर्जतमध्ये प्रथमतः सोने आणि हिऱ्याच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन आणि विक्री आयोजित केलेली आहे आणि ह्याला ग्राहकांचा बी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे.
बरं, आता नेमकं संकल्पना काय काय आहे? 4 दिवसाचं हे प्रदर्शन आहे, तर कसं आहे या ठिकाणी नेमकं आयोजन कसं आहे आणि ह्या संपूर्ण प्रदर्शनाची रचना कशी आहे? म्हणजे त्याच्यामध्ये खरेदी आहे, विक्री आहे, बक्षीस स्पर्धा आहे, काही ऑफर आहेत, तर कृपया आमच्या सर्व प्रेक्षकांना आणि खास करून जनतेला त्याविषयी मोठी उत्सुकता आहे, नेमकं आम्हाला सगळं सविस्तर सांगा.
आम्ही स्पेशल ऑफर घेऊन आलेलं आहे. ह्यात सर्वप्रथम काय केलेलं आहे की 30,000च्या पुढे जी खरेदी होईल त्यांची, ते मग सोनं असो, हिरे असो किंवा चांदीचे असो, तर त्यांना त्याप्रमाणे एक कुपन दिलं जातं आणि त्या कुपनाद्वारे तो ड्रॉ ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आपण एक ज्युपिटर बाईक ठेवलेली आहे. ह्याचं कारण फक्त एकच होतं की फुल ना फुलाची पाकळी हे आमच्याकडनं मिळावी हा उद्दिष्ट आहे. जनरली ज्वेलर्स लोक येतात, ते म्हणतात आम्हाला सेल पाहिजे, सेल पाहिजे, तुम्ही आमच्याकडे कस्टमर पाठवा. पण ॲज अ ग्राहकांना काही दिलं जात नाही आहे. आणि हे ओळखून आम्ही असं ठरवलं की फुल ना फुलाची पाकळी आपल्याला ग्राहकांसाठी आपल्याला काही योजना करायच्यात. आणि ह्याची अंमलबजावणी खूप वर्षापासून आम्ही करत आलेलो आहे. म्हणजे आमचे आजोबा चंदूकाका हे त्यावेळेस पासून ह्याची मांडणी करत आलेले आहेत, ज्यामध्ये आम्हाला दरवर्षी जो नफा झाला आणि आमच्या चांगल्या संयोगाने एखाद्या वर्षी आम्हाला जास्त नफा झाला, तर जास्तीचा नफा आपल्या ग्राहकांना परत कसा करता येईल, मग त्यात फॅसिलिटी असून द्या, इतर गोष्टी आहेत, मजुरीवर दर कमी करणं, त्याच्यानंतर जे अतिरिक्त चार्जेस होते ते काढू शकतो का आपण, ह्या गोष्टी वारंवार आम्ही करत गेलेलो आहे. आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की आज ग्राहक आहे ना हुशार झालेले आहे, ते सगळीकडं फिरतं आणि ते फिरल्यानंतर त्याच्या लक्षात येतं की ह्या चंदूकाका सराफ पेढीमध्येच घेतलेलं आपल्याला एकदम व्यवस्थित आहे, कारण त्यात रिटर्नची बी मिळते हमी आणि प्युरिटीचा जो विषय शुद्धता आहे. आणि ह्यामध्ये आता आम्ही जे नवीन म्हणजे जोड दिलेली आहे, ह्यामध्ये डिझाईन आणि व्हेरायटी ह्याच्यावर खूप फोकस केलेला आहे की अप्रतिम डिझाईन आमच्या ग्राहकांना कशा उपलब्ध होतील ह्याचं दरवेळेस नियोजन केलेलं आहे. तसेच या भव्य प्रदर्शनात आम्ही सोने दागिन्यावर 10% डिस्काउंट दिलेला आहे आणि चांदी दागिन्यावर जवळजवळ 25% डिस्काउंट दिला आहे आम्ही. आणि हे जे चांदी आहे ना, ह्याला नोबेल मेटल म्हणतात. नोबेल मेटल म्हणजे असं आहे की गरिबातला गरीबसुद्धा सिल्वरचे दागिने घेऊ शकतो. आणि ह्यात स्पेशली यंग जनरेशनसाठी आम्ही जो अप्रतिम डिझाईन आणल्या आहेत, त्यात स्टर्लिंग सिल्वर म्हणून आहेत, तर त्या बी ह्या प्रदर्शनात आम्ही ठेवलेल्या आहेत. त्याबरोबर हिऱ्याच्या दागिन्यावर 100% सूट आहे. ह्याच्यामध्ये काय आहे की ग्रामीण भागात अवेअरनेस नसतो, लोक नेहमी सोन्यातच गुंतवणूक करणार. जसं पण सोन्यामध्ये रेट वाढतात तसेच डायमंडचेही वाढत जातात. डायमंडसुद्धा मागणी चांगली असती. आणि डायमंडचे महत्त्व काय आहे की त्याची जे कलाकृती असते, म्हणजे जे दागिन्यांची डिझाईन्स ह्या एकदम अप्रतिम असतात. आणि आज आहे ना, यंग जनरेशन आहे ते सर्व डायमंड प्रिपेअर करतात. आजमध्ये खूप मोठा दागिना घालून फिरवणं बी शक्य होत नाही. त्यामुळे एक छोटा पेंडंट ज्याची किंमत 25,000 आहे, 50,000 आहे, ह्या पद्धतीने ते वेअर करू शकतात.
सुवर्ण दालनाने आज कर्जत येथे अतिशय भव्य असं प्रदर्शन भरवले. तुम्ही पण आलाय जोडीने, काय वाटतं काही असं सांगू?
आम्ही गेल्या 10 ते 12 वर्षापूर्वी ह्या चंदूकाका सराफ या शोरूमचे आम्ही ग्राहक आहोत आणि अत्यंत संतुष्ट ग्राहक आहेत आम्ही. ह्यांचे खरंच म्हणजे हा ब्रँड आहे चंदूकाका सराफ हे नाव म्हणजे ना खरंच ब्रँड आहे. यांचा आम्हाला खूप अनुभव आहे. भरपूर आमच्या मुलीच्या लग्नाच्या वेळेस, इतर कार्यक्रमाच्या वेळेस आम्ही भरपूर यांच्याकडून खरेदी केलेली. प्रत्यक्षात तिथं गेल्यानंतर लक्षात येतं की बाबा सेवा काय असते आणि प्रत्येक त्यांचा जो हा स्टाफ आहे इतका कोऑपरेटिव्ह, हे सगळे माझ्या ओळखीचे लोक आहेत, इतके कोऑपरेटिव्ह आहेत. आणि क्वालिटीच्या बाबतीत ह्या चंदूकाका सराफला माझ्या अंदाजाने आपल्या देशात तोड नसेल, इतकी म्हणजे स्वच्छ आणि क्वालिटीचं सोनं दुसरीकडे कुठे मिळणार नाही. कर्जतला पण आता आपण जर गेले 10-12 वर्षापासून बंद केलं हे तुम्हाला माहिती आहे.
काय आव्हान कराल या निमित्ताने नागरिकांना?
आव्हान मी ह्यांनाच आव्हान केलं आहे की बाबा कर्जतमध्ये पण एक शोरूम चालू करा, एवढं मी चंदूकाका सराफ यांना मगाशी शहासाहेबांना आव्हान केलेलं आहे. आणि सगळ्यात कर्जत तालुक्यातल्या ग्राहकांना पण सांगेल की बा चंदूकाका सराफांचे 4 दिवस इथं प्रदर्शन आहे, ह्याचा लाभ घ्यावा सगळ्यांनी आणि इथं खरेदी करावी, माहिती घ्यावी, असं मी सगळ्यांना आव्हान करतो तालुक्यातल्या सगळ्या लोकांना.
कोणता दागिना आवडला?
हा.
आहेत का? छान आहे.
छान आहेत, खूप छान आहेत. डायमंडचे तर खूपच छान आहेत.
डायमंडचे छान आहे.
हा, छान.
अजून काय काय आवडलं?
नाही, तसं तर सगळं चांगलं आहे इथलं. हा, कर्जतकरांनी खरेदी करावी सगळ्यांनी. आपल्या इथं आहे आता 4 दिवस तर, अशी मी विनंती करते.
अतिशय सुंदर असा उपक्रम आत्ताच नगराध्यक्ष मॅडमने सांगितला की रक्षाबंधन असेल किंवा हे जे काही या ठिकाणी आपण प्रदर्शन या ठिकाणी घेतलेलं आहे. नक्कीच आपल्याला चांगला रिस्पॉन्स कर्जत शहरामध्ये मिळेल अशी आशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जे या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत यामधील हे फक्त कार्यक्रमासाठी आलेले नाहीत, तर नक्कीच काही ना काही खरेदी या ठिकाणी करण्यासाठीच आलेले आहेत असं मी या ठिकाणी समजतो. आणि उपस्थितांमध्येच आपण जे काही स्कीम केलेली आहे, जी काही गाडी आपण या ठिकाणी देणार आहात ती उपस्थितांमध्येच कुणाला तरी मिळेल अशीही मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. नक्कीच चांगला रिस्पॉन्स कर्जत शहरामध्ये मिळेल आणि विशेषतः सर्वांनी सांगितल्याप्रमाणे लवकरच आपलं भव्य असं सोन्याचं दालन या ठिकाणी कर्जत शहरामध्ये आपण घेऊन याल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. आपणास खूप खूप शुभेच्छा देतो. आम्हा सर्वांना आपण या कार्यक्रमामध्ये बोलावलं, यथोचित असा मान सन्मान केला त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो.
मी आता एक दोन स्कीम आमच्याकडे, या दोन्ही स्कीममध्ये बेनिफिट काय आहे की एकतर आहे ना, आज मजुरीचे दर खूप वाढलेले आहेत. जसं सोन्याचे दर वाढतात ना, तसे मजुरीचे बी दर वाढत जातात. तर त्या पद्धतीने तब्बल 50% डिस्काउंट ह्या स्कीमच्या मार्फत आम्ही त्यांना दिलेलं आहे की तुम्ही दरमहा एक ठराविक पेमेंट द्या, ते पेमेंट 10 महिन्यानंतर जे काय तुमचं रक्कम होईल त्याच्यावर आम्ही 50% मजुरीवर डिस्काउंट देतो. कारण आज आहे ना, मजुरी खूप वाढल्यामुळं हा 50% डिस्काउंट खूप मायनं राहतो. आज एका ग्रॅमला आपण जर सपोज केलं, म्हणजे उदाहरण घेतो आहे, 1000 रुपये झाला, तर ते ज्यावेळेस आपण 50% देतो ते हजारो रुपयात त्यांना डिस्काउंट मिळतो. आणि ह्याचं कारण एकच आहे की आमचे दागिने घराघरात पोचवावेत, हा ह्याच्या मागचा उद्दिष्ट आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय की ही ज्या स्कीम लावल्या आहेत ना, हे मध्यमवर्गीयांना सोनं आता आवाक्याच्या बाहेर होत चाललेले आहे आणि थेंबे थेंबे तोळे साचे, त्या पद्धतीने त्यांना थोडे थोडे करून ते त्यांच्या दागिन्यांची हौस भागवू शकतात. ह्या निमित्ताने ह्या दोन्ही स्कीम केलेल्या आहेत. आणि ह्या स्कीमचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की बुलियनवर, म्हणजे तुमचं कॉईन आहे, वेढणी आहे, ह्याच्यावर कोणीही स्कीम देत नाही आहे, कारण ह्यात मार्जिन नसतं प्लेन मालाला. पण आम्ही हे स्पेशल ह्या एका स्कीमच्या अंतर्गत बुलियन आणि वेढणी ह्याच्यावर बी तुम्हाला बेनिफिट त्यात दिलेले आहेत. आणि हजारो सन्माननीय ग्राहक आमच्या या योजनेत सहभागी झाले. तर मी आपणाला आवाहन करू इच्छितो की आपण ह्या आमच्या योजनेत सहभागी होऊन एक चंदूकाकासह सराफ परिवाराचा एक तुम्ही बी सदस्य व्हा, अशी मी इथं इच्छा व्यक्त करतो.
एक्झिबिशन पाहून छान वाटलं. आम्हाला पण काहीतरी खरेदी करण्याची संधी भेटली.
कसे आहेत वगैरे?
दागिने एकदम छान आहेत, नवीन डिझाईन आहे सगळी.
काय काय कुठला दागिना छान वाटला म्हणजे साधारण?
मी आत्ताचा म्हणजे गंठनच्या डिझाईन पाहिलं, एकदम छान आहेत, युनिक डिझाईन आहे सगळे.
आणि हिऱ्यामध्ये वगैरे डायमंड?
हिऱ्याचेच एकदम छान आहेत आणि गोल्डमध्ये पण छान आहेत, मोठे गंठन पण लॉंग गंठन छान आहेत एकदम.
बरीच शॉपिंग केली, पिशवी हातात होती. <laughs> काय
छान आहे. डायमंडचे छान आहेत पॅन्डल, अंगठी हे.
यापूर्वी आपण जर पाहिलं तर शहरी भागामध्ये असे दागिने पाहण्यासाठी जावं लागतं. आज या चंदूकाका सराफनी या ठिकाणी एक खास प्रदर्शन भरवलं, कसं वाटतं पाहिलं?
खूप छान वाटतंय. बाहेर जाण्यापेक्षा इथल्या इथं भेटली संधी तर छान वाटतं.
काही नाविन्य आहे का दागिन्यांमध्ये?
आहे ना, छान आहे.
डिझाईन्स वगैरे कशा वाटल्या?
मस्त आहे, नवीन आहे.
शॉपिंग बी केली?
हां, केली.
चेअरमन सन्माननीय किशोरजी शहा सर, नगराध्यक्ष मॅडम, सर्व नगरसेविका मॅडम आणि मंचावरील सर्वच व्यावसायिक क्षेत्रातील दिग्गज सन्माननीय मंडळी, उपस्थित सर्व माता भगिनी, खरं तर 30-35 वर्षापूर्वी कर्जतची जी दुष्काळी कर्जत जी ओळख होती ती मात्र आता बदललेली आहे. आणि म्हणून म्हणजे ते दिवस आणि आत्ताचे दिवस यात खूप फरक आहे आणि आता कर्जत बदलत चाललेला आहे. सगळ्याच अंगाने कर्जतमध्ये या ठिकाणी खूप बदल होतोय. त्याचप्रमाणे व्यावसायिक क्षेत्रात सुद्धा या ठिकाणी कर्जतमध्ये या ठिकाणी बदल होतोय. आपण या ठिकाणी प्रदर्शन भरवलंय. कर्जत शहराची ती आता गरज आहे, कारण जे दुष्काळी कर्जत होतं ते आता कुठंतरी सधन कर्जत या ठिकाणी तयार होतंय. आणि अजून कर्जतला पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्यासारखी व्यावसायिक मंडळी कर्जतमध्ये येणं हे खूप गरजेचं आहे. कारण उद्योग व्यवसाय वाढले तर त्याचा परिणाम इतर सर्वच क्षेत्रांवरती या ठिकाणी होत असतो.
काय वाटतं, चंदूकाका सराफ यांनी अतिशय या ठिकाणी सुंदर असं प्रदर्शन भरवलंय, तर तुम्ही ते प्रदर्शन पाहिलं का, काय वाटतं?
इथे आम्हाला असे युनिक नाही का दागिने पाहायला भेटले, नवीन डिझाईन भेटल्या, एकंदरीत छान वाटले. आणि विशेष म्हणजे कुंदन आणि डायमंडमध्ये की जवळ असं मिळू शकतं की आपल्याला काही लांब जाण्याची गरज नाही. त्याच्यामुळं प्रदर्शनाने असं छान वाटतं, भारावून गेल्यासारखं वाटतंय आम्हाला.
तुम्हाला काय काय आवडलं?
डायमंडचे दागिने आवडले.
बरं, तुमची खास चॉईस डायमंड आहे.
हा.
बरं बरं, तुम्हाला काय आवडलं?
मला मंगळसूत्राच्या डिझाईन खूप आवडल्या आणि आपल्याला जसं पाहिजे ना, म्हणजे जशा डिझाईन पाहिजेत तशा बघायला भेटल्या आणि आपण तशा चॉईस करू शकतो ना आपल्याला जशा पाहिजे तशा. तसं इथं आपल्याला भेटत नव्हतं तसं नाही का, त्याच्यासाठी मग ते बारामतीला जावं लागायचं. हेच शहरात आवश्यकता नाही याच्यामुळं.
म्हणजे आता मोठ्या शहरात जायची आवश्यकता नाही. काय आवाहन कराल तुम्ही या निमित्ताने महिलांना?
महिलांना आव्हान असंच करू की इथे त्यांनी व्हिजिट आवर्जून द्यायला पाहिजे. अशा डिझाईन्स पाहणे खरंच आहे, कारण आपण दुसरीकडे सोनं घेतलं तर असं चकाकणारं असं आहे हे सोनं नाही का, तसं तर महिलांनाही आवाहन करू एकदा व्हिजिट द्याच म्हणून.
आज या कर्जत शहरामध्ये बऱ्याच वर्षापासून आमचा एक मानस होता, तिथे एक चांगल्या छान प्रकारे प्रदर्शन भरवायचं सोने, हिरे आणि चांदीच्या दागिन्यांच्या विक्रीचे. याला आपण गेले 15 दिवसापासून आमचा स्टाफ आपल्या पर्यंत पोहोचला असेल आणि आमच्या विनंतीला मान देऊन आपण नगराध्यक्ष मॅडम असतील, नगरसेवक असतील, नवशे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत आणि सर्वच उपस्थित शाह साहेब आहेत, रोटरी क्लबचे अध्यक्ष आहेत, त्यानंतर आपले रोहितदादांचे PA साहेब आहेत, सर्वच उपस्थित आणि विशेष तोडरमल साहेब सर यांचं नेहमीच आमच्याबरोबर कनेक्शन आहेच आणि उपस्थित सर्व आमच्या महिला भगिनी आणि आपण सर्वजण या प्रदर्शनाच्या उद्घाटनासाठी आला त्याबद्दल चंदूकाका सराफ वतीने, किशोर काका चेअरमन यांच्या वतीने आणि माझ्या वतीने आपले सर्वांचेच खूप खूप आभार मानतो. आणि हा आजचा एक चांगला वेळ दिला तुम्ही आम्हाला, त्याबद्दल मी आपल्या सर्व कर्जतवासियांचे आभार मानतो. आपण यानंतर आमच्या चंदूकाका सराफ पेढीने जे दागिने आणलेले आहेत ते दागिन्यांसाठी आपण अवश्य व्हिजिट करावी, नवीन नवीन दागिने बघावे. सोने दागिने असतील, चांदी असतील, कुंदन असेल, डायमंड असेल, त्यानंतर हॉलमार्किंगचे काय आहेत हे सर्व दागिने आपण पाहावेत. आपण आपल्या परिवारातील मित्रमैत्रीण, पाहुणे रावळे ज्यांचं लग्न आहे त्या सर्वांना एक प्रदर्शन इथं आलेलं आहे त्याची माहिती पोहोचवावी. धन्यवाद.